कर्जत खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले तरुणांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचे नेते, माजी आमदार अनिकेत भाई तटकरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष एकनाथजी धुळे साहेब, ज्यांनी मागच्या 9 तारखेला आपल्या पार्टीमध्ये प्रवेश केला, ते आमचे मित्र नारायणजी दामसे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शरदभाई कदम, दीपकजी श्रीखंडे, रविदादा झांजे, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेल्या कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती इंदिराताई, भानुदासजी पालकर, खोपोली शहराचे अध्यक्ष मनीषजी यादव, सोमनाथजी ठोंबरे, आदरणीय पत्रकार बाबूशेठ पोटे, ज्यांचा खऱ्या अर्थाने आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार होते आमचे आवेशजी जुवारी, मोगरज ग्रामपंचायतचे माजी सरपंच अर्जुनजी सप्पाळ, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे दत्ताजी सुपे, महेशजी मशे, उत्तमजी पालांडे, राजेंद्रदादा पार्टे, अँकर दादा, मोहनदादा केदारी, विजय अण्णा, उपस्थित असलेले कर्जत खोपोली तालुक्याचे अध्यक्ष, खालापूर तालुक्याचे अध्यक्ष राहून गेले आमचे संतोषजी मेनवारे, शेखरदादा पिंगळे, भूषणजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे अनिलभाई, सर्वच प्रमुख व्यासपीठावरील आमच्या समोर बसलेल्या सुरेखाताई असतील, सुचिता लोकरे असेल, आमची युक्ता भूपतराव असेल, वैशालीताई जाधव असतील, समोर बसलेले आमचे जलील शेख नजी साहेब असतील, सर्व व्यासपीठावरील सर्व प्रमुख कार्यकर्ते, जयेंद्रजी देशमुख असेल, नवीनजी देशमुख असेल, रमेशदादा दलवे असतील, आर.के. कोळंबे साहेब असतील, उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, खऱ्या अर्थाने आज सर्वांनी सांगितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पक्षातून अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात. आज खऱ्या अर्थाने मोगरज ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अर्जुनजी सकपाळ आणि त्याचप्रमाणे साळोख ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आवेशजी जोवारे आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचा मनापासून आपण त्यांचं स्वागत करू, त्यांचं मनापासून शुभेच्छा देतो. कारण आपण अनेक दिवस बघतो सर्वांनी सांगितलं तर मागच्या या विधानसभेमध्ये आपण अपक्ष उमेदवारी लढवली, त्यानंतर आपल्याला अपयश आलं, परंतु अपयशाला खचून न जाता आवेश आपण त्याच ताकदीने 23 तारखेला, मला वाटतं 23 नोव्हेंबरला त्या निवडणुकीचा रिझल्ट लागला. 24 तारखेला आम्ही सर्वजण सुरेखाताई हजर होतो. आपण सर्वांनी रोजच्या प्रमाणे कामाला सुरुवात केली. एकही माझा कार्यकर्ता भाई आजही आपल्या पक्षातून इकडून तिकडे झालेला नाही. मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना मनापासून त्यांना त्यांचा आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन. तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून त्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामुळे आमच्या अनिल भाई असतील, तिथे फहीम शेठ असतील, तिथे आमचा मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झाले, तुमच्या कार्यकर्त्यांनी आले, माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं तर मागच्या 5 वर्षात सुद्धा Sudhakar Ghare आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी खचून न गेले. आपल्या कार्यकर्त्यांनी आजपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे, चुकीचं बोलत नाही, पण आपल्या कार्यकर्त्याला कधीही कोणाला 1 रुपया कमिशन देऊन काम घ्यावं लागत नाही. आपल्या कार्यकर्त्यांची कामं आपल्या कार्यकर्त्यांना महेश आपल्या पक्षाकडून दिली जातात. आपला पक्ष आपल्या कार्यकर्त्यांची कामं करत असतो. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येकाच्या अडचणीमध्ये आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, आदरणीय भाई असतील, यांच्या माध्यमातून अनेक कामं आपण सोडवत असतो. मला वाटत नाही का आपल्या मतदारसंघामधला कुठला कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचं काम कुठलं आडलं आणि ते काम झालं नाही. तर आवेश भाई, आपण सर्व कामं आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे केलेत, यानंतरही आपण चांगल्या पद्धतीने काम करू. आपल्या कार्यकर्त्यांना मी शब्द देतो, त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्यांच्या सोबत असू आणि त्यांना सर्व पद्धतीने ताकद देऊ. आणि अनिल भाई, आपण आजपासून तुमचा मागचा चहा घ्यायचा राहिला, आपल्याला मसूद भाई तयारी केली होती.
तर आपण आता एक दिवस गावामध्ये येऊन आवश्यक तुम्ही आम्हाला कधी जेवणाला घाला, बरोबर ना? सर्वांना आपण एकत्र स्नेहभोजन करून परत आपल्याला आपल्या गावामध्ये सालोख ग्रामपंचायत अनेक वर्ष आपल्या राष्ट्रवादी नव्हती ना, अनेक वर्ष नव्हती ना राष्ट्रवादी आपल्या, परंतु आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी असेल असं अचिंता मी भाईंना शब्द देतो. आहे ना अचिंता कुठे आहेत? अर्चना वेले आहेत ना? हा, बरोबर ना? आता आपल्याला ही ग्रामपंचायत जिंकण्यासाठी कुठली अडचण येणार नाही असा मी आवश्यक तुमच्याकडून शब्द घेतो.
अजिबात अजून डिक्लेअर करा.
आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जिथे जिथे मी कमी होतो त्या त्या ग्रामपंचायतीवर लक्ष देऊन आपण जास्तीत जास्त पद्धतीने चांगलं काम करावं. आपले कार्यकर्ते चांगले काम करतातच, त्यामध्ये आमचा जलील शेठ पूर्ण वेळ देऊन माझ्याबरोबर काम करतायत. त्या पद्धतीने प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्वजण काम करतायत. विकास काम करत असताना, विकास करत असताना आदरणीय तटकरे साहेबांचा पाठबळ आपल्यासोबत असतो. आपल्याला माहिती आहे मागच्या वेळी आवश्यक मागच्या काळामध्ये जर तुम्ही विधानसभेच्या अगोदर आपण तटकरे साहेबांना हवेला थांबून तुम्हाला अर्धा तास मिटिंग दिली होती, त्यामध्ये तुम्ही सगळे आमच्या बरोबर आले असते तर आज काहीतरी वेगळं चित्र तुम्हाला बघायला मिळालं असतं. ते तुमच्याकडे थोडंसं पाप आहे माझं, त्याची परत <laughs> ती सुद्धा तुम्हाला परत फेड करावं लागणार आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून चांगलं काम करू. मागची विधानसभा झाली ती आपण निवडणूक लढवली, आपण हरलो हे सर्वांनी विसरून जा. पुढची निवडणूक आपल्या येणाऱ्या निवडणुका असतील, त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील आणि विधान लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुका मात्र आपण जिंकण्यासाठी सगळ्यांनी आजपासूनच कामाला लागावं असं आपल्याला मी सर्वांना सांगतो. तर आपण काम करत असताना अनेक दिवस बघतो, त्यामुळे आपल्या कार्यकर्त्याला सगळ्या कार्यकर्त्यांची एक खंत आहे. त्या काही त्या पोलीस स्टेशनला गेलं, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे तर त्याला अडकवा, राजीचा बरोबर का? दुसऱ्या कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे तर त्याला थोडीशी मुभा द्या. परंतु मी तुम्हाला या व्यासपीठावरून शब्द देतो, कर्जत, खालापूर, खोपोली, माथेरान, नेरळ आणि आपल्या मतदारसंघातले जेवढे पोलीस स्टेशन आहेत तिथे कुठल्याही प्रकारचं रविदादा चुकीचं काम होऊ देणार नाही असं आपल्याला मी इथे शब्द देतो. आपल्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण आपला कार्यकर्ता जर खरंच चुकला असेल तर त्याची मात्र जी सजा असेल ती त्याला भोगायला लागेल. कारण चुकीच्या कामाला आपण प्राधान्य देऊ शकत नाही. परंतु आपल्या कार्यकर्त्यावर जर अन्याय होणार असेल तर हे नक्की नक्की का आपण त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही हे मात्र आपण नक्की करू. आणि कोणाच्या सांगण्यावरून जर आपल्या माणसावर अन्याय होणार असेल तर ते आपण मात्र कधी सहन करणार नाही असं या पत्रकारांच्या माध्यमातून मी ज्यांना समजायचे त्यांना पवार साहेब निरोप पाठवतो. अनेक वर्ष आपल्याला माहिती आहे, आपल्या मतदारसंघामधले काही नेते मंडळी आहे, त्यांना आदरणीय तटकरे साहेबांच्यावर बोलल्याशिवाय त्यांचं नाव मोठं होत नाही, त्यांना कोण मोठं म्हणत नाही, असे सुद्धा कार्यकर्ते आहेत. परंतु त्यांना सुद्धा आपण जशास तसं उत्तर देऊ. पुढच्या काळामध्ये त्यांनी अशी काही चूक करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तशाच तसं उत्तर देण्यात येईल, असंही या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आपण सर्वांनी अनेक वर्ष अनेक दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर विश्वास ठेवून सर्वांनी एकमताने काम केले. अनिल भाई, आता सुद्धा आपण सर्वांनी एकमताने एक विचाराने अजून काही दिवस मान्य आम्ही काम करू आणि आम्हाला या येणाऱ्या निवडणुका असतील, येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका असतील, यांना ताकदीने आम्ही जास्तीत जास्त ग्रामपंचायत कशा जिंकता यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कार्यकर्त्यांना पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त ताकद दिली जाईल आणि आपल्याला या ग्रामपंचायती जिंकण्यासाठी अगदी आवश्यक प्राधान्याने आपण त्या ग्रामपंचायती जिंकून आपण जर बघितलं असेल कर्जतमध्ये ग्रामीण तालुका ग्रामीणमध्ये असेल तर सगळ्या बूथवर बऱ्यापैकी बूथवर आपण पुढे आहेत दीपक शेठ. आणि कर्जत तालुक्यामधून जर बघितलं तर कर्जत तालुक्यामधून आपण निवडून आले, कारण कर्जत तालुक्यामध्ये आघाडी ही अपक्ष उमेदवारी होती, आपण सर्वांनी बघितलेली आहे. पुढच्या काळामध्ये कर्जत तालुका असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, या सर्वांनाच एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीने संतोष भाऊ आपल्याला काम करावं लागेल. ज्यामध्ये काही कामगारांचा, काही आपल्या युवकांचा रोजगाराचा विषय असतील, काहींचा आपला छोटी मोठी कामं असतील, काही विकास कामं असतील, ते सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना सामावून घ्यावं लागेल, कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागेल. कार्यकर्त्यांना नवीन शेत रोजगार देण्यासाठी आपण सुनील भाऊ सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या कार्यकर्त्यावर अन्याय होईल त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सर्वजण ताकदीने पेंडे साहेब उभे राहू. आणि आम्हाला सर्वांनाच आजपर्यंत कर्जत खालापूरच्या जनतेने जो विश्वास दिलाय, जे आमच्या पाठीशी उभे राहून ताकद दिली, अशीच तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहावा अशी आपल्या सर्वांना आजच्या या प्रवेशाच्या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. आणि आपण सर्वांनीच आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करायला सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.